नमस्कार मित्रांनो, तुमच्या प्रेमात पडलेल्या स्त्रीचे दोन इशारे असे मिळतात ज्यावरून आपल्याला हे समजतं की ती स्त्री तुमच्यावर पूर्णपणे फिदा झालेली आहे किंवा पूर्णपणे ती तुमच्या प्रेमात पडलेली आहे. मित्रांनो बघा, नवीन प्रेमात आपण पडतो तेव्हा आपल्याला हे जाणून घ्यायची उत्सुकता असते की समोरची व्यक्ती देखील आपल्या प्रेमात आहे की नाही, किंवा असेल तर ती आपल्यात की आपल्यावर कितपत प्रेम करते, हे आपल्याला जाणून घ्यायची उत्सुकता प्रत्येकाच्या मनात असते आणि तेच आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या माहितीकरता बनवत आहे, कृपया चुकीचा अर्थ काढू नये. चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, नंबर एक, बॉडी लँग्वेजमध्ये बदल. महिलेची शारीरिक भाषा पण ह्या गोष्टीचे संकेत देतात की समोरची व्यक्ती तुमच्याकडे अट्रॅक्ट झालेली आहे. तिची चालचलन, हावभाव तुमच्याप्रती आकर्षण दर्शवते. जेव्हा परस्त्री परपुरुषाच्या प्रेमात आकर्षित असते किंवा आकर्षित करण्याचा प्रयत्न करत असते तेव्हा बऱ्याच प्रकारचे संकेत ती देण्याचा प्रयत्न करत असते. तो म्हणजे तुम्हाला टच करणे. जर असं होत असेल तर म्हणजेच हात पकडणे, हलकंसं टच करणे, हा पण ह्या गोष्टीचा संकेत आहे की ती स्त्री तुमच्याकडे आकर्षित होत आहे. मित्रांनो, किंवा काही वेगळीच हरकत करते की पण कदाचित ती तुम्हाला सांगत देखील नाही. मित्रांनो, असं घडत असेल हा तर हा एक इशारा आहे की ती स्त्री तुमच्याकडे आकर्षित झालेली आहे. मित्रांनो, तुमच्याबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न करणे, तुमच्या व्यक्तिगत आयुष्यातील प्रश्न जर एखादी परस्त्री तुमच्या आयुष्याबद्दल तुम्हाला विचारते तेव्हा, जसे की तुमचं कोणावर प्रेम आहे का, की तुम्ही कोणाच्या प्रेम संबंधामध्ये तुम्ही आहात का, तर हा पण एक संकेत आहे की ती तुमच्याप्रती विशेष इंटरेस्टेड आहे. ती तिच्या जीवनातील काही नकारात्मक गोष्टी तुमच्यासमोर ठेवते, हे दाखवते की ती तुमच्याजवळ राहण्याचा प्रयत्न करते. कारण कोणतीही स्त्री आयुष्यातील कोणतीही गोष्ट त्याच पुरुषाला सांगते ज्या पुरुषाला ती स्त्री पसंत करते. मित्रांनो बघा, असा काही संकेत जर तुमच्या आयुष्यात तुम्हाला मिळत असतील तर तुम्ही यावरून समजून घेऊ शकता की ती स्त्री तुमच्यावर आकर्षित झालेली आहे. मग एक नजर चोरणे, महिला तुम्हाला पसंत करते तेव्हा ती तुम्हाला प्रत्येक वेळी चोरून चोरूनच पाहते आणि मग ते ऑफिसमध्ये असो किंवा इतर ठिकाणी. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपलं चॅनल नवीन आहे तर तुम्ही खूप छान सपोर्ट करताय आणि असाच सपोर्ट करत राहा ही विनंती करते. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.